सगळीकडे गणेशोत्सव सुरू झाल्यामुळे धूमधाम आहे, उत्साहाचं वातावरण आहे आणि त्याच वातावरणात आपण कोल्हापुरातील जी काही महत्त्वाची मंडळं आहेत त्यांचा इतिहास नेमका कसा आहे, त्यांची परंपरा नेमकी कशी आहे, त्यांचे जे काही वैशिष्ट्यपूर्ण अशी जी काही गणेशोत्सवाची पद्धत आहे त्याच सगळ्याबद्दल आपण जाणून घेत आहोत. आणि त्याच सगळ्यामध्ये आपण सध्या आलेलो आहोत कोल्हापुरातील जो मानाचा गणपती आहे तुकाराम माळी मंडळाचा हा जो गणपती आहे त्याच ठिकाणी आपण आलेलो आहोत. तालमीला यंदा या मंगळवार पेठेतील तालमीला साधारण 150 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्याच या मंडळाचा हा इतिहास नेमका आपण काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठीच आपण या मंडळाच्या जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याजवळच आपण आलेलो आहोत. सगळ्यांचं महासत्ताच्या मध्ये स्वागत आहे व्हिडिओमध्ये आपल्या. तर नेमका तुकाराम माळी तालीम मंडळ हे नाव कसं पडलं, काय सांगा?
हां, तुकाराम माळी नाव हे असं पडलेलं आहे. तुकाराम विठू माळी हे गृहस्थ होते त्या काळात, म्हणजे 1970च्या अगोदर होते ते. त्यांना कोण वारसदार कोण नव्हता, मग त्यांची ती जागा होती आणि ते तालमीचे कार्यकर्ते होते. बरेचसे सामाजिक कार्य वगैरे ह्याच्यात ते असायचे. मग ते काय म्हटले, मला कोणी नाही, मग आपली इथे तालीम निर्माण करूया आणि माझी जागा ह्या तालमीसाठी घ्या आणि आपण तालीम स्थापना करूया इथं.
मग कधीही स्थापना झाली आणि त्यानंतर मग कशा पद्धतीनं मानाचा गणपती हा नावाजला जाऊ लागला?
साधारण त्यांनी 1875 साली ही जागा आपल्या तालमीसाठी दिली आणि त्याच्याच नावानं ही तालीम आपण सुरुवात केली. तुकाराम माळी तालीम मंडळ असं त्याचं नाव हे केलं. आणि जवळजवळ
मानाचा गणपती जर म्हटला तर मानाचा गणपती 1972 साली जी मिरवणुकीची सुरुवात कोल्हापुरात झाली त्यावेळी जनसेवा दलाचे बाबुराव दरवाडे, त्यानंतर सखाराम बापू खराडे, बळीराम पवार, माझे वडील आनंदराव पायमल हे सगळेजण एकत्र आले आणि हा जो काय गणेश उत्सव हा कोल्हापुरातून निघतोय, सार्वजनिक गणपती बसवतात आणि त्याचं विसर्जन करण्यासाठी एक आपण ती मिरवणुकीचं ओपनिंग उद्घाटन करावं ह्या उद्देशानं कुठलं मंडळ येते ओपनिंगला पहिल्यांदा हे व्हावं. आणि 1972 सालापासून विसर्जन मिरवणुकीसाठी आमच्या वडील ते तालमीचे कार्यकर्तेच होते, त्यांनी हा तिथं मग विसर्जनचा मान जो आहे तो पहिला त्यावेळी स्वीकारला आणि त्यापासून अखंडित आज अखेर हा आमचा मानाचा गणपती मिरवणुकी विसर्जनासाठी आपला निघतो.
नक्कीच. मग या मंडळाची अजून काही वैशिष्ट्य आहेत, काय सांगू शकाल?
देखावे आपण हे करतो, त्यामध्ये आपण जिवंत अस्वलाचा, वाघाचा याचा वापर आपण देखावामध्ये केलं. ही परंपरा आपली देखावायची होती, त्याला आपण आपल्याला भरपूर म्हणजे जनसेवा दल, गणराय अवॉर्ड हे आपले अवॉर्ड मिळालेले आहेत. आणि सध्या 150 वर्ष असं म्हणजे आपण भव्य दिव्य एवढा मंडप वापरून एवढा मोठा मांडव हे केलेला आहे. तसेच आपण मिरवणुकीची परंपरा आहे. त्या मिरवणुकीमध्ये यावेळेला आपल्या 150 महिलांचा सहभाग आहे. त्यांना साड्या व आपले कार्यकर्ते आहेत त्यांना फेटे आणि एक प्रबोधनात्मक देखावा आपण मिरवणुकीमध्ये सादर करणार आहे.
आणि आमची मिरवणूक म्हणजे शिस्तबद्ध असते, पारंपरिक आहे.
नक्कीच मिरवणुकीचा मान आहे मंडळाला, त्याचबरोबर 150 वर्ष पूर्ण होतात, यामुळे यंदा देखील वैशिष्ट्यपूर्ण मिरवणूक असणार आहे. मात्र जो गणपती आपल्याला आहे, जी मूळ मूर्ती आहे, जी तालमीची आहे, ती वैशिष्ट्यपूर्ण आहे, पेशवेकालीन अशी मूर्ती आहे. काय वैशिष्ट्य आहे अजून?
नाही, पेशवेकालीन नाही आहे ही मूर्ती. ही ॲक्च्युली जी काय पगडी तुम्हाला दिसते ती आपले राजर्षी शाहू महाराज त्या पगडीचा वापर करत होते काय, आणि त्याच पगडीच्या रूपातली आम्ही हा पूजेचा गणपती जो पालखीतून आपण नेतो त्याला मान आहे. तिथं आयुक्त असतात, DSP असतात, त्याच्यानंतर बरेचसे महापौर असतात, पालकमंत्री असतात, आमदार असतात, खासदार असतात. कोल्हापूर जिल्ह्यातले मान्यवर लोकांच्या उपस्थितीत मिरवणुकीची आपण सुरुवात करतो त्यांच्या हस्ते.
नक्कीच. अजून जे काही मंडळाचे कार्यकर्ते असतील किंवा मंडळाचे सदस्य असतील त्यांच्याकडून काय या मंडळासाठी काय काय वेगवेगळे योगदान दिलं जाते का?
हां, आता या मंडळासाठी जो कार्यकर्ता आहे त्यानं यावेळी शाहू महाराजांचं तेलीचित्र जन्मस्थळी जे आहे ना आमच्या कार्यकर्त्याने काढलेलं आहे, त्याचं नाव केतन पायमल, त्यानंच ही मूर्ती केलेली आहे आर्टिस्ट म्हणून. आणि वडिंगेकर म्हणून नाही तुम्ही त्याला हे केले, आम्ही हा पॅटर्न केला आहे आणि ही शाडूची मूर्ती आहे श्री गणेशाची.
नक्कीच तुम्ही बघू शकताय कोल्हापुरातील मंगळवार पेठ परिसरामध्ये असणारी ही जी काही मानाचा विसर्जनाचा जो मान असतो अशी जी काही तालीम मंडळ आहे आणि त्याचबद्दल आपण सगळी ही माहिती महासत्ताच्या या व्हिडिओमध्ये बघितली. असेच माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी महासत्ता चॅनलला आपल्या लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब देखील करा. असेच बघत राहा. मी साईप्रसाद महेंद्रकर, महासत्ता लाईव्हसाठी कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.